दुसरीकडे धारावीच्या याच मुद्द्यावरून राज ठाकरेंनी शिंदे सरकारवरही निशाणा साधलाय. धारावी पुनर्विकासाचं कंत्राट अदानींना परस्पर का दिलं असा सवाल राज ठाकरेंनी शिंदे सरकारला केलाय. एवढ्या मोठ्या प्रकल्पासाठी अनुभवी कंपन्यांच्याही निविदा का मागवल्या नाहीत असा प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केला.
एक मोठा प्रकल्प मुंबईमध्ये येतोय, तो मुळात परस्पर अदानीला का दिला इथपासून सगळी सुरुवात होते, कळलं का? आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा पण तेच हाताळू शकतात, बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात. आणि एवढा मोठा प्रकल्पाला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या टाटांपासून अनेक लोक या कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती, डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं, तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.